भरतनाट्य संशोधन मंदिर pune गेले 19 वर्ष वासंतिक संगीत महोत्सव सादर करत आहे. या महोत्सवामध्ये 5 संगीत नाटकं सादर केली जातात. यावर्षी हा महोत्सव आम्ही 6 मेपासून 11 मेपर्यंत सादर करत आहोत आणि याच्यात 5च्या ऐवजी आम्ही 6 नाटकं सादर करत आहोत. याच्यामध्ये ययाती आणि देवयानी, संगीत शारदा, संगीत मत्स्यगंधा, संगीत मानापमान, संगीत हे बंध रेशमाचे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी कट्यार काळजात घुसली या नाटकाचा प्रयोग होणार आहे. कट्यार काळजात घुसली या नाटकाचा प्रयोग आम्ही संक्षिप्त सादर करणार आहोत, कारण हा प्रयोग विश्व मराठी नाट्य संमेलन न्यू जर्सी येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आम्ही करणार आहोत आणि तसं त्याची रंगीत तालीम म्हणून हा प्रयोग आम्ही करतो आहोत. या नाटकांमध्ये सध्या चारुदत्त आफळे, संजीव मेहेंदळे, गौतम मुर्डेश्वर, डॉक्टर राम साठ्ये, रवींद्र खरे, भक्ती पागे, नयना आपटे, रवींद्र कुलकर्णी हे कलाकार प्रामुख्यानं भाग घेत आहेत. आणि या नाटकासाठी म्हणून आम्ही तिकीट फक्त 500 रुपये, 300 रुपये आणि 200 रुपये इतकी अल्प दराची ठेवलेली आहे. आमची सर्वांना अशी विनंती आहे की जसं काही सिनियर्स या नाटकासाठी आवर्जून येत असतात, त्याचप्रमाणे जर तरुण पिढीचे रसिक प्रेक्षक आम्हाला मिळाले तर आम्हाला विशेष आनंद होईल. एक महत्त्वाची गोष्ट नमूद करावीशी वाटते की या नाटकासाठी आमच्याकडे परगावाहून अनेक लोक वारंवार विचारणा करून गेले 5 ते 6 वर्ष आवर्जून येत आहेत, याचा उल्लेख प्रामुख्यानं करावा लागेल.